नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बॅक नेक ब्लाऊज डिझाईन. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण जमेल. तर याची मापे मी दाखवते. उंची आहे 15.5 आणि घडी घेतली आहे मी 11ची आणि मोंढा घेतला आहे मी 6चा, 6 इंच घेतला आहे मोंढा. आणि आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. तर इथे 2.25 इंचावरती मी शोल्डर मी 5.25 घेतलेला आहे आणि इथं मी गळा रुंदी घेतलेली आहे 2.25ची आणि गळा उंची आहे 10 इंच. तर तुम्ही तुमच्या मापानुसार इथे कोणत्याही साईजच्या ह्याच्यावर तुम्ही बनवू शकता. तर आपण इथे गळ्याला आकार देण्यासाठी बघा असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. असा त्रिकोणी घ्यायचा आहे कोपऱ्यातून आणि मग नंतर इथे पण असा घ्यायचा आहे कोपऱ्यातून या साईडने आणि इथून गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण ही जमेल, ज्यांना डिझाईन बनवता येत नाही पाठीमागे ते त्यांनाही येईल. तर आता हे आपण कट करून घेऊयात. कट करते वेळेस जरा सावकाश पद्धतीने जसा आखण घेतला आहे तसं घ्यायचं आहे आपल्याला इथे. आता ज्या त्याच म्हणजे जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे आणि सगळीकडे पिन लावून घ्यायचे आहेत, म्हणजे कपडा आपला इकडे तिकडे सरकणार नाही आणि कुठे गोळा होणार नाही. आता बघा सावकाश पद्धतीने जसा आकार आहे तसा आपल्याला पाव इंचावरती शिलाई करून घ्यायची आहे. सावकाश पद्धतीने जो कोना आहे तो पण आपल्याला लक्षपूर्वक बघून घ्यायचा आहे. जर थोडीही फिनिशिंग म्हणजे थोडंसं पण शिलाई इकडे तिकडे झाली तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग, डिझाईनची फिनिशिंग जाईल. त्यासाठी सावकाश लक्षपूर्वक आपल्याला ही शिलाई करून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा मी कपडा जिथे हे होत आहे सरकवून घेत आहे तिथे. कोणतीही डिझाईन बनवताना आपण काही करायची नाही, सावकाश पद्धतीने शिलाई करून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे आपण शिलाई करून घेतलेली आहे. आणि सगळ्यालाच माहीत असतं की आपण अस्तरपेक्षा ब्लाऊजचा मेन फॅब्रिकचा कपडा जास्त ठेवतो, अर्धा इंचानी जास्त ठेवतो, त्याच्यामुळं म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही शिवते वेळेस. आणि मग खालच्या साईडने पण आपण लगेच एक शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पाठीमागलचं पण आणि गळ्याचे पण एकदाच शिलाई होऊन जाईल आपली, म्हणजे वेगळी पट्टी पाठीमागे लावायला लागणार नाही. तर आता जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण इथे कट करून घेऊयात. आणि कट करून घेतल्यानंतर मग जिथे जिथे कोणे आहेत तिथे तिथे आपल्याला आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत. तर कट्स मारते वेळेस जरा जपून मारायचं, नाहीतर शिलाईच्या पलीकडे जर आपली शिलाई केलेली जर कट झाली तर मग कपडा तिथे उसवतो. त्यासाठी नीट लक्षपूर्वक आपल्याला तिथे कट करायचं आहे. आणि आता आपण इथे पलटी करून घेऊयात, म्हणजे सरळ करून घेऊयात. आणि सरळ केल्यानंतर जिथे कोपरे आहेत ना तिथे व्यवस्थित एक पेनच्या साहाय्याने किंवा टोकदार असं वस्तूने आपण ते कोणे काढून घेऊयात असे व्यवस्थित. आणि मग नंतर आपण त्यावरती आपण एक शिलाई करून घेऊयात. तर सावकाश पद्धतीने कोणे पण काढून घ्या. आता त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. तर दाबटीप देते वेळेस सावकाश पद्धतीने द्यायचं आहे, कारण अस्तरचा भाग जो आहे तो बाहेर दिसणार नाही, तो थोडासा आतमध्ये ढकलून शिलाई करून घ्या, नाहीतर मग त्याची फिनिशिंग, आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसत नाही. जिथे कोणा येईल तिथे मशीनचा दाब ठेवा आणि सुई आतमध्ये ठेवून मग पुन्हा दाब उचला आणि मग नंतर फिरवा, म्हणजे कपडा फिरवा, म्हणजे तो कोणा येईल बरोबर. तर अशा पद्धतीने आपल्याला सावकाश पद्धतीने याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. खूप सावकाश पद्धतीने दाखवलेली आहे ही कशी बनवायची ते, आणि नवीन मैत्रिणींना पण ही ज्यांना डिझाईन बनवता येत नाही त्यांना पण सहज बनवता येईल. आता खालच्या साईडने पण आपण एक दाबटीप देऊन घेऊयात. तर कुठे तिरकी जाणार नाही याची काळजी घेत आपण शिलाई, त्याच्यामुळे काळजी घेत आपण शिलाई करून घेऊयात. जर कुठेही थोडंसं आपण थोडंसं जर लक्ष न देणार ते आपण जर घाई गडबडीमध्ये जर आपण हे केलो, कुठे कपडा ते गोळा झाला तर मग आपली ब्लाऊजची फिनिशिंगच खूप डिझाईनची जी फिनिशिंगच जाते. मग त्यासाठी लक्षपूर्वक करायचं, आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता इथे आपण या गळ्यावरती आपण असं लेस लावून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लेस लावून घ्या. आणि लेस लावते वेळेस आपल्याला धागा जो आहे तो लेसच्या मॅचिंगचाच वापरायचा आहे, तरच फिनिशिंग छान येते, नाहीतरी मग आपल्या डिझाईनची फिनिशिंग अजिबात छान दिसत नाही धागा जर दुसरा वेगळा लावला तर. गोल्डन कलरचा धागा वापरा, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते. तर बघा मी कोपरे जिथे आहे तिथे मी अशी लेस फोल्ड करून घेत आहे आणि शिलाई करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही जर डिझाईन आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्या मैत्रिणीला ब्लाऊज शिवता येतो आणि डिझाईन बनवता येत नाही तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही सोप्यात एकदम सोपी पद्धत आहे डिझाईन बनवण्याची. तुम्ही कोणत्याही साडीवर ही डिझाईन बनवू शकता.
तर बघा मैत्रिणींनो, हे कोपरे जे आहे तिथे आपण असं लेस पलटून घ्यायचं आहे, म्हणजे जो थोडंसं पलटून घेऊन मग नंतर शिलाई करून घ्यायची आहे. आणि लेस थोडीशी मोठी आहे, मी आणखीन एक डबल शिलाई देऊन घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा इथे आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत पाठीमागलचे. तर टक्स टाकून घेण्याच्या अगोदर मी या साईडची शिलाई करून घेते आणि जो आपण एक्स्ट्रा कपडा ठेवलेला आहे मेन फॅब्रिकचा तो पण इथे कट करून घेते दोन्ही साईडचा मी, म्हणजे एकदम छान पद्धतीने फिनिशिंगसोबत आपलं ब्लाऊज येईल. तर मी टक्स पण टाकून घेतलेले आहेत आणि इथे बघा मी छोटेसे नॉट तयार केलेले आहेत, त्याला लटकन लावलेली आहे, साधीच आहे लटकन, फॅन्सी नाही आहे, आपली साधी बनवलेली आहे. आणि इथे मी लटकन लावलेले आहेत दोन्ही कोपऱ्यांना. तर कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन, सुंदर वाटली काही मला नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान पद्धतीने बघा फिनिशिंग आली आहे आपल्या डिझाईनची. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही पण तुमच्या कोणत्याही साडीवरच्या ब्लाऊजला ही डिझाईन बनवा, नक्की ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूया आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.